कानाला हात लावून किंवा त्याच्या अंगाला हात लावून ताप अजिबात समजत नाही. एक तास वेळ घेऊ खायला, निवांत खाऊ द्या. बकऱ्यांना काय करा, निवांत बसायला वेळ द्या. कमीत कमी बकरी चार तास बकऱ्यांनी निवांत बसलं पाहिजे. अजून तुम्हाला दहा वेळा सांगतो, तुम्हाला पडते का बघा आणि मोठी बकरी निवडा. तुमचा मार्च महिना असेल, एप्रिल महिना असेल, त्यावेळी तुम्ही बकऱ्याची कातरणी करून घ्या. त्याच्या वजनाच्या हिशोबानं बकऱ्याची किंमत, पिल्लूची किंमत योग्य आपल्याला मिळते का हे कसं समजायचं तर तुम्हाला मी सांगतो, लाजायचं नाही. लाजलं की तुम्ही विक्री करू शकणार नाही. मित्रांनो नमस्कार. मुद्द्याला सुरुवात करायच्या आधी मी तुम्हाला एक महत्त्वाचा विषय सांगणार आहे. पुढला महिना ऑगस्ट आणि सप्टेंबर आहे, तर ह्या दोन महिन्यामध्ये तुमची शेळी असेल, मेंढ्या असेल, बोकड असतील, बकरे असतील, यांना पी पी आरचं वॅक्सिन लसीकरण तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने करून घ्या. कारण तुमची तीन महिन्यावरची जी बकरी आहेत, शेळी आहेत, कारण त्यांना कसं असतंय, एकदा लसीकरण केलं की तीन वर्ष लसीकरण देणं काय गरजेचं नाही आहे. त्यामुळं ह्या पुढल्या दोन महिन्यामध्ये त्यांचं लसीकरण करून घ्या. कारण पी पी आर रोग हा अत्यंत घातक रोग आहे. त्यामुळं काय असतं की याची लक्षणं पण विविध ताप येतो बकऱ्यांना, एकशे पाच एकशे सहापर्यंत टेम्परेचर असतं, पातळ संडास, तोंडाला फोड येतो, नाकातून डिस्चार्ज पडत असतो, तोंडातून लाळ पडत असते. आणि याचं एकदा लागण झाली की तुमच्या कमीत कमी सर्व बकऱ्यांना लागण होते. त्यामुळे याचं लसीकरण करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि लागण जरी चुकून झाली तर त्याच्यावरती उपचार काय आहेत काय नाहीत हे आम्हाला माहिती आहे. हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतो काय. आणि तुम्ही काय करा, आपले जे औषधाबद्दल जे व्हिडिओ असणार ते तुम्ही नंतर बघून घ्या, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातील. तर मित्रांनो, बकरी पालन मार्गदर्शन या आपल्या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी स्वतः नितीन शेलार. तर मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की बकऱ्यांची खरेदी कुठून करायची, कोणत्या प्रकारची करायची, ती कशी पाहिजे, किंवा त्याचं वय किती पाहिजे, हे सगळं मी मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळं दाखवले, सगळं सांगितले. त्या प्रकारे तुम्ही खरेदी करून घ्या. मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी बकरी घरी आणताय, बकरी घेण्याआधी एक गोष्ट तुम्हाला पहिली विकत घ्यायला पाहिजे बाजारमध्ये, ती आहे थर्मामीटर. थर्मामीटर तुम्ही फोटो बघू शकताय. काय थर्मामीटर का गरजेचं आहे की बकऱ्यांना, तुमच्या शेळींना, बोकडांना जो ताप येत असतो ते तापाचं मोजणीकरण तुम्ही किती आहे हे तुम्ही कानाला हात लावून किंवा त्याच्या अंगाला हात लावून ताप अजिबात समजत नाही. त्यामुळे थर्मामीटरद्वारे तुम्ही तिचं टेम्परेचर तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही चेक करू शकताय. बकऱ्याचं नॉर्मल टेम्परेचर जे असतं एकशे दोन एकशे तीनपर्यंत असतं. त्याच्यावरती जर टेम्परेचर असेल एकशे चार एकशे पाच तर त्या बकऱ्याला ताप हा आलेला असतो. तर त्याच्यावरती कोणतं औषध द्यायचं आणि काय द्यायचं हे तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती सांगणार आहे. कारण हे सगळं सांगत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि तुमचा वेळ खूप भरपूर खर्च होऊन जाणार. तर मित्रांनो, आता महत्त्वाचा विषय, बकरी घरी आणलीत त्यांना आपण तुम्ही मागच्या व्हिडिओ मी सांगितलं तसं तुम्ही सुरुवात केली सा बकऱ्यांची, त्यानंतर तुम्हाला मी सांगतो, पहिल्या पंधरा दिवसात त्यांना टॉनिक जे असते, लिव्हर टॉनिक जे आहे, मल्टीस्टार आणि कॅल्शियम असेल तर बेस्ट आहे. आणि सुरुवातीला वाळका चारा तुमच्याकडे जर का असेल तर खरोखर खूप चांगलं काम होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही काय करा, वाळका चारा मार्केटमध्ये विकत मिळाल विकत घ्या. सुरुवातीला तुमच्या घरी काय असेल वाळका चारा तर ते वापरा आणि त्यानुसार तुम्ही बकरी पालनाची सुरुवात करा. ओला चारा पण खूप महत्त्वाचा आहे आणि वाळका चारा पण खूप महत्त्वाचा आहे. दोन्ही चारा तुमच्याकडे पाहिजेत. त्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, बकऱ्यांना खुराकमध्ये काय द्यायचं. तुम्ही खुराकमध्ये त्यांना कपरी पेंड, मक्या मक्याचा भरडा आणि गहू आणि जे जनावरांसाठी जी गोळी खाद्य वापरलं जातं पशुखाद्य, ते पण तुम्ही जनावरांना बकऱ्यांना आपल्या वापरू शकता. हे सर्व तुम्ही जरी मिक्स करून एक टाइम किंवा दोन टाइममध्ये थोडं थोडं डिवायझेशन करून घातलं तरी ते खूप चांगलं आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी तुमची बकरी चारा खात असतात शेडमध्ये, तुमची गव्हाण असेल, गव्हाणीच्या एका कोपऱ्यात कुठेही तुम्ही चाटणवीड बा चाटणवीड जी मिळते, चाटणवीड बकऱ्यांच्या कोपऱ्यात बांधा. ते एक थोडं खरड असते, त्यात जे खनिजे असतात ती बकरी चाटत असतात आणि जी खनिजाची कमतरता असते बकऱ्यांच्या अंगामध्ये ती पूर्ण निघून जाते. त्यामुळे चाटणवीड शेडमध्ये तुमच्या बांधणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमचं जर का पूर्ण बंदिस्त बकरी पालन असेल की तुम्ही बकरी अजिबात कुठे बाहेर सोडत नाही, एकाच जागेला तुम्ही संगोपन करताय काय, तर तुमच्या शेडाची जी स्वच्छता आहे ती सकाळ संध्याकाळ दोन टाईम स्वच्छता क्लिअर झाली पाहिजे. त्यात काही तुम्ही घाण राखू नका. तुम्ही स्वच्छता चांगली केली तर बकरी निवांत बसणार आणि निवांत बसली तर वजन वाढतं. तुम्हाला मी खरं सांगतो की बकऱ्यांचं कसं असतं, तुम्ही सकाळी त्यांना खाद्य घातलं, त्यानंतर पहिलं उठल्या उठल्या स्वच्छता करून त्यांना खाद्य घालायचं. त्यानंतर खाद्य खाऊन झालं की त्यांना दुसरे काम, त्यांना जे चारा आहे तो चारा पूर्ण पोटभर घालायचा. साधारण तुम्ही अर्धा तास तिथं थांबा, जसं खातील जसं खातील जसं खातील एक तास वेळ घेतात खायला, निवांत खाऊ द्यात. पूर्ण चारा खाऊन झाला की बकऱ्यांना पाणी आपण कुठं पण साईडला ठेवलेलं असते, पाणी बकरी पित्यात. शक्यतो करून सुरुवातीला गरम पाणी सोमणीत करून द्या, म्हणजे काय आजारपणाचा प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर जो चारा आहे ती चारा बकरी पोटभर खाल्ल्यानंतर, पाणी पिल्यानंतर बकऱ्यांना काय करा, निवांत बसायला वेळ द्या. कमीत कमी बकरी चार तास चार तास बकऱ्यांनी निवांत बसलं पाहिजे. बकरी चार तास बसल्यानंतर त्यांची जी रवत होते ती रवती चांगल्या प्रकारे होते, त्यांचं पचनक्रिया चांगल्या प्रकारे होते, त्यामुळे वजन वाढ खूप फास्ट होते. आणि चोवीस तासापैकी साधारणतः एक पंधरा तास सोळा तास बकऱ्यांनी निवांत बंदिस्त बकरी पालनामध्ये मी सांगतोय सर की बकऱ्यांनी बसलं पाहिजे, शांत बसलं पाहिजे, पोटभर चारा खाऊन त्या प्रकारे मग त्यांचं वजन वाढत असतं. आपण तुम्ही काय करणार, उठणार, सकाळी चारा दिलाय परत दुपारी द्यायला जावे, त्यांना डिस्टर्ब करूया, उठवूया, तसं करू नका. सकाळी चारा पोटभर खालाय ना, त्यानंतर एक चार तासाच्या अंतरावरून तुम्ही पाच तासाच्या अंतरावरून त्यांना चारा द्या. दिवसातून तीन द्या, तीन टाइम द्या, दोन टाइम द्या, पण पोटभर चारा द्या, सारखं त्यांना डिस्टर्ब करायची काही गरज नाही. त्यामुळे काय करा, तुम्ही हे शेड्यूल तुम्ही व्यवस्थित पाळा.
मित्रांनो, काही दादांचे कमेंट आलेत की सर तुम्ही सांगताय की लहान पिल्ले खरेदी करू नका, मोठी बकरी खरेदी करा आणि मोठी बकरी महाग लागतात, मग ती विक्री त्याची त्याची कितीला करायची? तर काय असतं तुम्हाला मी सांगतो. लहान पिल्लं जे असतं त्याचं जी ग्रोथ असते ती एवढी फास्ट होत नाही, कारण ते पिल्लं असतं तीन चार महिन्याच्या आतलं, त्याला दुधाची गरज असते. तुम्ही लहान पिल्ले घेऊ शकताय, त्याची ग्रोथ पण करू शकताय, पण त्याला जे दूध लागतं दिवसाला अर्धा लिटर दूध एका बकराला पाजायला तुम्ही तयार ठेवा आणि त्यानंतर तुम्ही लहान पिल्लं घ्या आणि त्याची बकरी पालनामध्ये तुम्ही तुम्ही आणू शकताय. मोठ्या पिल्लांना आता कसं असते की त्याला दुधाची काही गरज नसते, ते ऑलरेडी चारा खायचं असते बकरे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा चारा द्या ते बकरं पोटभर खातं, त्यामुळे त्याचे वजन वाढ लय फास्ट होते. त्यामुळे तुम्ही मोठ्या बकऱ्याला मी अजून तुम्हाला दहा वेळा सांगतो, तुम्हाला पडते का बघा आणि मोठी बकरी निवडा. कसं असते, तुम्ही तुम्हाला पटत नसेल तर एक काम करा, पाच बकरी मोठी आणि पाच बकरी लहान घ्या, दोन्ही बकरी एकत्र पाळा, दोन्ही बकऱ्यांना समान खायला घाला, काय पोटभर खायला घाला. मला सांगा कुठल्या बकऱ्यात जास्त वजन वाढते. तुम्ही अभ्यास करून बघा, त्यानंतर तुम्हाला अनुभव येऊन जाईल आणि त्यानंतर तुम्ही त्या हिशोबानं काम करत राहा शेडमध्ये, तुम्हाला समजून जाईल की कुठल्या बकऱ्याचं वजन जास्त वाढतं. आणि मोठ्या बकऱ्याचं कसं असतं, वजन फास्ट वाढल्यामुळे तुमची विक्री करायचा जो कालावधी असतो तो खूप लवकर येतो. तुम्ही पिल्लं घेतल्यानंतर तीन चार महिन्यात तुमचं पिल्ले पिल्लं विक्रीसाठी तयार होतं. लहान पिल्लाचं कसं असतं, सहा महिने सात महिने ते पिल्लं पाळायला लागतं, त्यामुळे त्यामुळे काय त्याचा खर्च पण वाढतो. त्यामुळे कसं असतं, खर्च वाढला की मध्ये पिल्लं आपल्याला बकरी पाळायला परवडत नाही. त्यामुळे काय करायचं, भले हजार रुपयानं मोठं बकरं सात हजार ठिकाणी आठ हजारचं घ्या, आठ हजार ठिकाणी नऊ हजारचं घ्या, पण घेताना थोडं पिल्लं मोठं घ्या. मित्रांनो, खूप महत्वाचा मुद्दा आहे की बकऱ्यांची कातरणी कधी करायची. मी तुम्हाला जीव तोडून सांगतोय की ज्यावेळी तुमचा मार्च महिना असेल, एप्रिल महिना असेल, त्यावेळी तुम्ही बकऱ्यांची कातरणी करून घ्या. पाऊस सुरू व्हायच्या आधी त्या बकऱ्यांच्या अंगावरती एक एक इंचाची लोकर उगवली पाहिजे. तुमची मेंढ्या असेल, बकरा असेल. कारण का तुम्हाला सांगतो, कारण बकऱ्याला जी देवाने जी लोकर दिल्या ती का लोकर दिल्या की त्यांचं थंडीपासून बचाव होण्यासाठी. आणि ही जात थंडीला खूप म्हणजे खूप नाजूक असते. तुम्हाला कुठल्याही ऋतूमध्ये प्रॉब्लेम येणार नाहीत, उन्हाळ्यात येत नाहीत, पावसाळ्यात प्रॉब्लेम येत नाहीत, पण तुम्हाला थंडीमध्ये शंभर टक्के बकरी पालनामध्ये प्रॉब्लेम येतात. आम्हाला भरपूर प्रॉब्लेम आल्यात आणि त्यातनं आम्ही अभ्यास करून आम्ही जाणून घेतले की बाबा आम्ही काय चुकत होतो. तुम्ही ती चुकू नका. थंडीचं तुम्हाला मी सांगतो कधी कातरणी करायची. पहिलं पावसाच्या आधी पावसाळा तुम्हाला सांगतो की मार्च एप्रिलमध्ये तुम्ही कातरणी केल्यानंतर ती बकऱ्याची लोकर जी आहे ती दोन महिन्यात एक एक इंच लोकर वाढते. त्यानंतर जून महिन्यापर्यंत बकऱ्याला तुम्ही थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये तुमचं संगोपन चांगल्या प्रकारे होत असतं. आणि पंचवीस किलोच्या आतल्या बकऱ्याचा अजिबात केस कातरणी करू नका. तीस किलो नंतर वजन वाढतं, पंचवीस किलो नंतर वजन वाढतं, त्यावेळी ही कातरणी तुम्ही मार्च आणि एप्रिल महिन्यात करू शकताय.
त्यानंतर जून आणि जुलै ऑगस्ट महिन्यात बकऱ्याची केस कातरणी अजिबात कुणीही सांगू दे केस कातरणी करू नका. तुम्हाला वाटत असेल की वजन वाढायला चांगलं आहे, केस कातरल्यानंतर वाढते वजन, शंभर टक्के बकऱ्याचं वजन केस कातरणी केल्यानंतर वाढतं, पण ते वजन केस कातरणी जी आहे ती मार्च आणि एप्रिललाच करायची. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो थंडीची कातरणी बकऱ्यांची कधी करायची. ज्यावेळी पावसाळा संपतो, जी बकरी तुम्ही पावसाळभर बिना केस कातरणी पाळली सा त्या बकऱ्यांची कातरणी बरोबर सप्टेंबर महिना संपल्यानंतर ऑक्टोबर महिन्यात तुम्ही केस कातरणी करून घ्या. म्हणजे थंडी नोव्हेंबर नंतर चालू होते, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी ह्या चार महिने थंडी असते. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याला केस, सप्टेंबर ते ऑक्टोबर पाऊस संपल्यानंतर त्या पिल्ल्यांची केस कातरणी करायची. पावसू थंडीच्या दिवसात तुम्ही केस कातरणी बकऱ्याची दादा करू नका. तुम्ही केस कातरणी केली की बकऱ्यांना दणका ह्यो शंभर टक्के बसतो म्हणजे बसतो. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो ऑक्टोबर महिन्यात केस कातरणी केली, त्यानंतर त्यांची एक महिन्यात थोडी थोडी एक एक इंच त्यांच्या अंगावरती लोकर उगवून येत असते, त्यामुळे त्यांना थंडीपासून त्यांचा बचाव होत असतोय. आणि बंदिस्त बकरी पालनात दररोज दोन तास बकऱ्यांना थंडी दिवसात उन्हाला हे सोडायचंच, कारण उन्हामुळे काय होत असतं की त्यांच्या अंगात जी थंडी गेलेली असते, खालून असेल वरून असेल, ती थंडी पूर्ण उन्हात सोडल्यानंतर बकऱ्यांनी बाहेर पडते. त्यामुळं बकऱ्यांचं उन्हात हे तुम्हाला दोन दोन तास तुम्ही बकऱ्यांना सोडा, कुठलाही आजार बकऱ्यांना होणार नाही, बकरी तुमची शंभर टक्के सक्सेस होणार. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आणि खास करून थंडीमध्ये वाळक्या चाऱ्यावर तुम्ही जास्त भर द्या. वाळक्या चाऱ्यामध्ये तुरीचं बुसकाट, हरभ हरभऱ्याचा बुसकाट, भुईमुंगाच्या वेल, परत तुम्हाला सांगतो तुम्ही अजून कुठं तुमचा पाला असेल तो तुम्ही चांगल्या प्रकारे वाळवून बकऱ्यांना वापरा, अथवा पावसाच्या आधी तुम्ही साठवण करून ठेवत जावा, जेणेकरून पन्नास टक्के चारा वाळका गेला ना तर बकऱ्यांना ते खायला भारी पडते आणि वजन वाढायला चांगला आहे. आणि बकऱ्यांना वाळक्या चाऱ्यामुळे सर्दी, ताप, खोकला ह्यासारखे आजार साधारण नव्वद टक्के पण होत नाही. त्यामुळे वाळक्या चाऱ्यावर पावसाळ्या दिवसात तुम्ही भर द्या. मित्रांनो, पिल्लूचं वजन कधी फास्ट वाढतं हे तुम्हाला महत्वाचा मुद्दा मी सांगतो. ज्यावेळी पिल्लू तीस किलोचं जिवंत होतं आणि त्यानंतर जो चाळीस किलोचा पट्टा असतो, टप्पा असतो, किंवा पंचेचाळीस किलोचा टप्पा असतो, तो वजनाचा पंधरा किलोचा जो टप्पा असतो, म्हणजे तीस ते पंचेचाळीस किलोपर्यंत जो टप्पा असतो तो बकऱ्याचा टप्पा दीड ते दोन महिन्यात वाढत असतो. आणि आपण काय करतो, तीस किलो पिल्ले झाले की विकायला मार्केटमध्ये घेऊन जातो. तर तुम्ही तसं करू नका. पिल्ला अजून दोन महिने एक्स्ट्रा पाळायला तर पाळा किंवा दीड महिने पाळायला तर पाळा, कारण त्यानंतर जे वजनाची जी ग्रोथ असते ती एकदम फास्ट होत असते. कारण त्यानंतर त्यावेळी काय झालं असतं की पिल्लं मॅच्युअर झालं असतं, मोठं झालं असतं आणि ते चारा खायचं प्रमाण थोडं जास्त असतं, त्यामुळे ते पिल्लाचं वजन तीस किलोनंतर जे वजन असतं ते एकदम फास्ट वाढतं. तुम्ही पंचेचाळीस बेचाळीस किलो वजन झालं त्यानंतर पिल्ली विकायला काढा. तीस किलोच्या आतलं पिल्लं मार्केटमध्ये विकायला काढू नका, तुम्हाला चांगलं प्रॉफिट मिळणार नाही. कसं असतं, सुरुवातीला आपण चांगला खर्च करतो, चांगलं खाया घालतो आणि त्याचा रिझल्ट आपल्याला नंतर भेटतो. आणि आपण काय करतो, पिल्लं थोडं चांगलं झाले, आपण सहा हजार रुपये आणलं तर सातला आणलं तर आणि आज तीन हजार रुपये वाढ मिळते म्हणून घेऊन विकूया, थोडं थांबा, अजून चांगले पैसे मिळणार असतात. फक्त वजनाचा कालावधी तुम्ही समजून घ्या. चाळीस किलो पंचवीस किलो वजन झाल्यानंतर पिल्ली विकायला काढा हे मला तुम्ही सांगा की बाबा खरोखर हे बरोबर आहे की नाही ते.
पिल्लूंची विक्री कधी करायची आणि त्याच्या वजनाच्या हिशोबानं बकऱ्याची किंमत, पिल्लूची किंमत योग्य आपल्याला मिळते का हे कसं समजायचं, तर तुम्हाला मी सांगतो. पिल्लू ज्यावेळी तुम्ही विक्रीसाठी काढताय त्यावेळी पिल्लूचं वजन तुम्ही काट्यावर करणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे कुठलाही काटा असेल त्या काट्यावर तुम्ही वजन करा. बाबा माझं पिल्लू आज चाळीस किलोचं आहे आणि चाळीस किलोचं तुमच्या इथं काय रेट असेल हिशोबाने तुम्ही विकू शकता. तर आम्ही चाळीस किलोचं बकरं साधारण तुम्हाला मी सांगतो एक पंधरा सोळा हजार रुपये रेटमध्ये आम्ही ते पिल्लू विकत असतो. तसं तुमच्या इथं काय मार्केटला रेट आहे त्या हिशोबाने तुम्ही विका, पण पिल्ल्याचं जिवंत वजन करूनच पिल्लू विकायला काढा, तर तुम्हाला त्या पिल्लूचं योग्य किंमत पैसे मिळून जातील. नाहीतर कसं गडबडीने विकायचं असं करू नका, पैसे चांगले मिळणार नाहीत. फक्त योग्य वजन चेक करणं आणि त्या हिशोबाने पिल्लं त्या रेटला पिल्लं नेऊन विकणं हे लय महत्वाचं गरजेचं आहे. आणि आता पिल्लू विकायचं कुठं? आता कसं आहे, आमच्या इथं जत्रा असतील, यात्रा असतील, लग्न समारंभाचे कार्यक्रम आहेत, भरपूर कार्यक्रम असतात. तर त्यावेळी आमचं कसं लोकांना थोडं मार्केट बसलंय, लोकांना समजलं की इथं बकरी मिळतात. तेव्हा माझे मित्र आहेत त्यांना मी त्यांना माहिती आहे आमच्याकडे बकरी असतात, त्या मित्रांना मी बकरी विकत असतो. कसं आहे, एका एका महिन्यात मी वीस वीस बकरी सुद्धा विकल्यात. लोकांना समजायला पाहिजे की बाबा ह्याकडे बकरी आहेत आणि ही बकरी आपण घेऊन जाऊया. तो झाला लोकलचा मार्केटचा हिशोब. आणि तुम्ही काय करू शकताय, तुमच्या जवळ बाजार असतील त्या बाजारला काय करायचं, ती बकरी भरायची, ती बाजारात उभा करायची, चांगले चांगले लोक गिरायक तिथं आलेले असतात, ती बकरी तुमची घेऊन जायचं असतात. त्या हिशोबाने तुम्ही पिल्ली विका. बकरी विकत असताना मित्रांनो तुम्ही व्हॉट्सअपला ग्रुप काढा, तुमचा स्पेशल ग्रुप असू दे किंवा तुमच्या गावाचे ग्रुप असू द्या, त्या ग्रुपला मेसेज टाकायचा, माझी बघा बा दहा बकरी विकायची आहेत, चार बकरी विकायची आहेत, कुणाला लागले तर सांगा. ती लोक तुमच्यापर्यंत कॉन्टॅक्ट साधून तुमच्या जवळ येऊन बकरी घेऊन जातात. आज माझ्यापाशी माझ्या गावाच्या पन्नास किलोमीटर जी गावं लांब आहेत त्या गावातली सुद्धा मला लोक कॉल करून बकरी आमच्यापासून घेऊन जायचं असतात. फक्त तुमचं कसं आहे, लाजायचं नाही. लाजलं की तुम्ही विक्री करू शकणार नाही. आज काहीतरी विकायचं आहे म्हटलं की निवांत राहून चांगल्या लोकांना बकरी विकायची, चांगलं कपडे मिळवायचं, एवढं फक्त तुम्ही डोक्यात ठेवा. बकरी पालन हा व्यवसाय तुम्ही सुरू करणार असाल किंवा करत असाल तर तुम्हाला मी सांगतो, तुमच्याकडे पाच बकरी असतील तर पाचशे तुम्ही दहा करा, पण तुमच्याकडे दहा असतील तर दहाची वीस करू नका, दहाची पंधरा करा. Step by step by step तुम्ही वाढवत जावा. तुम्ही एकदम डबल केला असा की कसं असतं आपल्याला समजत नाही बकऱ्यांचं काय, म्हणजे कुठला आजार आहे बकरं कुठलं काय आहे समजत नाही. कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, बकऱ्याबरोबर बकरे व्हायला लागते, जनावराबरोबर जनावर व्हायला लागते, तर त्या बकऱ्याला आपल्याला आजार समजतात. बकरं ज्यावेळी तुमचं एखादं पिल्लू आजार असतं ते पिल्लू कळपातून थोडं साईडला जाऊन उभारत असतं. त्यावेळी तू पिल्लू साईडला घ्यायचं, त्याचं टेम्परेचर चेक करायचं. टेम्परेचर चेक केल्याशिवाय कुठलाही तुम्ही उपचार बकऱ्यावर करू नका आणि अघोरी उपचार जो कुठला आहे ते तुम्ही अजिबात करू नका. जे काय आहे ते डॉक्टरांच्या सल्ल्यानं करा. आणि टेम्प ट्रीटमेंट करताना बकऱ्यांना सुरुवातीच्या दोन दिवसात बकऱ्यावर उपचार झाला पाहिजे. तुम्ही उपचार करण्यासाठी काही वेळ घालवत असाल, बकऱ्यांना ताप आहे असू दे आणि एक दोन दिवस थांबूया, हळूहळू कमी होऊन जाईल, तसलं काही करू नका. डॉक्टरांना बोलवा, नसेल तर मी तुम्हाला थोडी औषधं पुढल्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे सुरुवातीला कुठली औषधं द्यायची काय, तर ती तुम्ही औषधं सुरुवातीला वापरू शकताय. पण डॉक्टरांना तुम्ही लगेच आजारी असेल तर तुम्ही लगेच त्या दिवशी बकऱ्या उपचार करून घ्या, जेणेकरून तुमचं पिल्लू त्याला दुखणं, त्याचा जो आजार आहे ते बकऱ्याला वाढणार नाही, त्याच्यावर योग्य उपचार होणार आणि ते पिल्लू मरणार नाही. कसं असतं, बकऱ्या जातीला, शेळी जातीला, मेंढी जातीला तापाचा जो रोग आहे, जे ताप आहे ते त्यांना खूप घातक असतो. त्यामुळे काय आहे, तापावर उपचार तुमच्या योग्य काळात योग्य वेळेत होणं खरोखर खूप महत्वाचं आहे आणि तुम्ही तो चांगल्या प्रकारे चांगल्या डॉक्टरांच्याकडून सल्ला वापरून तुम्ही तो चांगल्या प्रकारे करून घ्या. थंडीच्या दिवसात आणि पावसाच्या दिवसात तुमचं शेड पूर्ण पॅक पाहिजे. आज कुठलाही वारा काही येता कामा नये. ज्यावेळी पाऊस नसतो त्यावेळी थोडं शेड उघडायचं, थोडं वारा खेळू द्यायचा. पाऊस असला की शेड पूर्ण पॅक करून त्या दिवशी ठेवायचं. आणि दररोज संध्याकाळी शेडामध्ये थोडी धुनी घालायची. त्यामध्ये तुम्ही थोडासा ओवा टाकला धुनीवर तरी चालतो, किंवा तुमचे कडुलिंबाचा पाला जरी टाकला तरी चालतं. त्यामुळे शेडातले डास असतील किंवा बाकीचे जे जंतू असतील ते नष्ट होऊन जातात आणि बकऱ्यांना पण कसं निवांत बसायला वाव मिळतो डास न चावल्यामुळे. ही गोष्ट करा. मित्रांनो, बकरी पालनातील तुमचा अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय, तुम्हाला मी त्याच वेळी उत्तर देईल. तुमचा मोठा प्रश्न असेल तर त्या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत ते प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देत राहील. तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. ज्या मित्रांना बकरी पालनाबद्दल थोडं नॉलेज कमी आहे त्यांना हे नॉलेज जाऊन दे, सगळ्यांच्या पण पोचू दे आणि व्हिडिओ लाईक करा, म्हणजे आपला व्हिडिओ अजून चांगला व्हायरल होईल आणि सगळ्या आपल्या बकरी पालक मित्रांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचल. धन्यवाद मित्रांनो.